नमस्कार, मी स्वप्ना वायकर, वायकर्स किचनमध्ये तुमच्या सगळ्यांच्या मनापासून स्वागत करते. तर बघा, मिसळ पाव हे कुणाला आवडत नाही असं होऊच शकत नाही आणि म्हणूनच मी आज मिसळपावचा बेत केलेला आहे. तर रेसिपीला सुरुवात करते. एका कढईमध्ये बघा पाणी उकळायला ठेवलेलं आहे, कारण ना मला मिसळीचा मटकी वेगळी शिजवून घ्यायची आणि मिसळीचा कट वेगळा बनवायचा आहे. तर त्यासाठी मी काय केलं, मटकी शिजवण्यासाठी पाणी टाकलेलं साधारण दोन ग्लास, हळद टाकली आहे थोडीशी, अगदी पाव चमचा, आणि चवीनुसार पाण्याच्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, जेणेकरून आपल्या मटकीला थोडीफार चव आली पाहिजे मिठाची. त्यामध्ये सगळी मटकी व्यवस्थित अशी स्वच्छ पाण्याने धुवून आणि वैचून अशी वरच्यावर घ्यायची, म्हणजे काही मटकीमध्ये खडे वगैरे असतील तर ते राहत नाही. अशा पद्धतीने दहा मिनिट मी मटकी शिजवून घेतली, फक्त दहा मिनिटामध्ये मटकी शिजली गेलेली आहे. ते आता ना आपण मटकीचा स्टॉक वेगळा आणि मटकी वेगळी अशा पद्धतीने चाळणी व चाळणीच्या खाली एक भांडं ठेवायचं आणि व्यवस्थित अशी मटकी निथळून घ्यायची. आता बघा, मटकीतलं पाणी सगळं निथळून दुसऱ्या भांड्यात आपल्याला काढून घ्यायची आहे आणि हा स्टॉक जो आहे तो आपल्याला मिसळीच्या रश्श्यासाठी वापरायचा आहे. तर आता आपण मसाल्याला सुरुवात करून घेऊ घेऊया. कट जो आहे तो आपला एकसंध होण्यासाठी ना वाटण जा करायचं आहे. तर त्यासाठी एक चमचाभर मी खसखस वापरली आहे. पहिली खसखस व्यवस्थित भाजून घेतली आहे. चमचाभर असे तीळ टाकलेले आहेत. तीळ पण चांगल्या पद्धतीने तडतडून द्यायचे आहेत. आता ना थोडासा खडा मसाला घेतला आहे, जावित्री घेतली थोडीशी, चक्रफूलचं अगदी दोन तीन पाकळ्या तोडून घेतल्या, दोन लवंगा, दोन मिरी आणि दालचिनी, एक मसाला वेलची एवढंच घेतलेलं आहे. नॉर्मल ते भाजायचं आहे ते पण. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि वाटणासाठी मी जे काढलं आहे ते दाखवते तुम्हाला. एक कांदा आहे मोठा, एक टोमॅटो आहे, ओलं खोबरं माझ्याकडे थोडंसं कोवळं असं ओलं खोबरं होतं तर तेच मी चिरून घेतले, नसेल तर सुकंही टाकू शकता, पण ओलं खोबरं असेल तर टेस्टमध्ये थोडासा अजून फरक पडतो. तर हा कांदा टोमॅटो सगळं आपल्याला एकजीव एकसारखं असं भाजून घ्यायचं आहे, कारण ग्रेव्ही अशी एकसंध व्हायला पाहिजे म्हणून थोडंसं वाटण टाकणं गरजेचं आहे त्याला. कांदा थोडासा भाजून झाला आहे, अगदी एकदम काळा नाही करायचा आहे. कांदा थोडासा भाजून झाला की टोमॅटो पण परतून घ्यायचे, थोडे मऊ झाले की मसाला आपल्याला ते वाटण काढून घ्यायचं आहे.
तर बघा अशा पद्धतीने वाटण झालेलं आहे. थंड होऊन द्यायचं आहे आणि आपल्याला वाटण बारीक करून घ्यायचं आहे. तर आता ना मिसळसाठी मी फोडणी द्यायला ठेवलेली इकडे इकडे मोठी. तर साधारण चार ते पाच पळ्या आता मिसळ आहे तरी आली पाहिजे त्याला, तर त्यासाठी तेल पण थोडंसं एक्स्ट्रा टाकावं लागणार आहे. तर चार ते पाच पळ्या तुमच्या आवडीनुसार टाकू शकता तेल. मी चार ते पाच पळ्या टाकलेले. मोहरी जिरी तडतडून द्यायची आणि कांदा टाकून घ्यायचा आहे. एक हिरवी मिरची टाकलेली तोडून, फक्त कढीपत्ता टाकायचा आहे. व्यवस्थित अशी खमंग फोडणी बसली की सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. कांदा चांगला परतून द्यायचा आहे आपल्याला आणि टोमॅटो टाकून द्यायचा आहे. दोन्ही व्यवस्थित परतत परतण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ बघा स्टॉकमध्ये पण टाकलेलं आहे, त्या पद्धतीने तितकंच मीठ टाकायचं आहे आता आपल्याला. कांदा आणि टोमॅटो आता बघा मऊ झालेला आहे व्यवस्थित असा. आता बघा कांदा टोमॅटो मऊ झाल्यानंतर ना आपल्याला जे वाटण केले ते वाटण टाकून घ्यायचं आहे आणि मसाले टाकून घ्यायचे. तर आता मसाले ना मी ते सगळे घरगुती वापरणार आहेत. तर तुम्ही पुणेरी मिसळचं जे पॅकेट मिळतं बा बाजारातल्या मसाल्यांचं किंवा अजूनही कोणता मिसळचा मसाला वापरू शकता. तर व्यवस्थित असं आपल्याला वाटण परतून द्यायचं आहे. जरासं झाकण ठेवायचं आहे आणि आपण मसाले टाकायचे आहेत. एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे, एक चमचा कांदा लसूण मसाला, जो गरम मसाला घरगुती केलेला आहे तो टाकायचा आहे चमचाभर, आणि अर्धा चमचा मिरची पावडर हे टाकून घेतले मी त्याच्यामध्ये. व्हिडिओ स्किप झाला आहे त्याबद्दल अगदी दिलगिरी व्यक्त करते, का तो मोबाईलच्या हीटचा प्रॉब्लेम झाल्यामुळे कंटिन्यू बंद करायला राहतो आणि त्याच्यामध्ये एखादी गोष्ट स्किप होऊन जाते. थोडंसं आता आपलं जे कटाचं पाणी आहे ना ते टाकून घ्यायचं आहे, मटकी शिजवलेलं, आणि व्यवस्थित असा मसाला परतायचा. हळद टाकून घ्यायची पाव चमचा आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची त्याच्यामध्ये. बाकी उरलेली आपल्याला शेवटी टाकायची मिसळ पूर्ण उकळी झाल्यानंतर. तर आता बघा जे मटकीतलं पाणी होतं ना ते मी टाकून घेतलं आहे. गरज लागली तर अजून थोडंसं पाणी जे पण ॲड करणार आहे ते मी गरम पाणीच करायचं आहे, थंड पाणी त्याच्यामध्ये ॲड नाही करायचं आहे. पाहू शकता रश्श्याला कसं एक संतपणा आलेला आहे ते. खूप जास्त पण आपल्याला तो घट्ट करायचा नसतो, कारण आपण परत शेव फरसाण टाकल्यानंतर ते रस्सा ऑब्झर्व करतं आणि ॲटोमॅटिक मिसळ ती घट्ट होतेच. तर धना पावडर पण टाकून घेतली दोन चमचे आणि मिसळीला एक दहा ते पंधरा मिनटं उकळी येऊन दिलेली. उकळी आल्यानंतरचं रस्सा पाहू शकता कशा पद्धतीने रस्सा झालेला आहे आणि त्याला तरी पण कशी आलेली, अगदी व्यवस्थित अशी खमंग असा वास सुटलेला आहे सगळ्या रश्श्याचा घरभर.
आणि खूप छान अशी मिसळ पाव तयार होणार आहे. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर आता बघा थोडंसं अजून एकसंतपणा येण्यासाठी ना काय करायचं आहे, अगदी अर्धा चमचा टाकलेला आहे मी बेसन पीठ. ही स्टेप तुम्ही अवॉइड पण करू शकता, पण मला थोडंसं वाटलं की अजून त्याच्यामध्ये गरजेचं आहे म्हणून मी टाकले, कारण आता हे थंड होईल तशी अजून थोडीशी घट्टसर होणार आहे. आणि हा रसा आणि मटकी वेगळं करण्याचं कारण काय, तर आता उन्हाळा आहे ना, त्याच्यामध्ये ना रश्श्याला लवकर मटकी एकत्र असल्यावर लवकर त्या रश्श्याला फेस येऊ शकतो, लवकर आंबू शकतं, त्यासाठी रस्सा आणि मटकी वेगळी केलेली. तर बघा ताट कशा पद्धतीने सर्व केलं आहे. प सुरुवातीला प्लेटीमध्ये मटकी टाकून घ्यायची, मिक्स फरसाण टाकायचं आहे, कांदा टाकायचा आहे, रस्सा व्यवस्थित असा वाढून घ्यायचा आहे तरी सगट, आणि शेव आणि पापडी टाकून कांदा कोथिंबीर टाकून मिसळीची डिश सर्व करायची आपल्याला. कट वेगळा द्यायचा आहे एका वाटीमध्ये, कारण प्रत्येकालाच तरी सहन होते असं नसतं. अगदी हॉटेल स्टाईल पद्धतीने आपण मिसळ पाव ही सर्व केलेली आहे. कांदा लिंबू ठेवायचं आहे आणि झणझणीत अशी मिसळ पाव माझी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी ट्राय केल्यावर पण मला कमेंट्स करून नक्की सांगा कशी झालेली आहे, जमली का मला मिसळ. Thank you.